नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कल्याणी पाटील आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन आले आहे जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये कोणत्या प्रकारचे पीक लागवड करायचे आहे जे आपल्याला चांगल्या प्रकारे फायदा देऊन जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, असे कोणते पीक आहे ते कमी खर्चिक आहे आणि जे आपल्याला जवळजवळ दोन महिन्यात बक्कळ पैसा देऊन जाईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला जर कोणत्याही पिकाची लागवड करायची असेल तर तुम्ही प्रत्येक पिकाचे नियोजन अमृत पॅटर्न ॲपमधून करू शकता. कमी खर्चात शेतकरी अमृत पॅटर्न ॲप फॉलो करून चांगल्या प्रकारे म्हणजेच उत्पादन घेत आहे. तर तुम्ही देखील प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, हे जे पीक आहे हे खूप कमी कालावधीत येणारे पीक आहे. जवळजवळ सात दिवसात आणि साठ दिवसात तुम्हाला एकरी जवळजवळ तीन ते चार लाख रुपये म्हणजेच नफा देऊन जाणारे पीक आहे. तर मित्रांनो, हे पीक म्हणजेच कोणतं आहे आणि त्याची लागवड आपण कशा पद्धतीने करायची आहे आणि खत व्यवस्थापन त्याला कशा पद्धतीने करायचे आहे आणि एकरी बियाणे आपल्याला कशा पद्धतीने घ्यायचे बघूया. तसेच लागवडीपासून एकंदरीत काढणीपर्यंत त्याचा खर्च किती आहे सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून मिळून जाईल. तर मित्रांनो, इतर पिकांच्या तुलनेत जर आपण बाजारभावाचा जर विचार केला तर शंभर टक्के म्हणजेच नफा देऊन जाणारे पीक आहे. तर मित्रांनो, मार्केटला चांगल्या प्रकारे डिमांड असल्यामुळे या पिकाला शंभर टक्के बाजारभाव हा चांगल्या प्रकारे मिळतो, कारण याची लागवड असते जवळजवळ खूप कमी प्रमाणात, मार्केटला आवक कमी असल्यामुळे त्यामुळे आपल्याला या बाजारभावाचा rate चांगलाच मिळतो. त्यासाठी बाराही महिने या पिकाला चांगली मागणी असते आणि भाव देखील असतो. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असणार तर एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा, कारण तुमचा एक लाईक एक सबस्क्राईब मला नवीन व्हिडिओ बनवायला म्हणजेच प्रेरणा देतो. तर चला तर मित्रांनो, जाणून घेऊया जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये कोणते पीक आहे जे आपल्याला चांगल्या प्रकारे नफा देऊन जाईल. तर मित्रांनो, कमी दिवसात काढणीला येणारे पीक, तर हे पीक म्हणजेच हे पीक आहे बीट. तर मित्रांनो, हे पीक साधारणतः साठ दिवसात येणारे पीक आहे. तसेच मित्रांनो, याला खर्च देखील कमी आहे आणि याचं म्हणजे जे आहे मेहनत देखील याला खूप कमी लागते. तर मित्रांनो, इतर पिकांबद्दल जर बघायचं झालं तर या पिकाला फवारणी आणि खताचा खर्च खूप कमी असतो. तर मित्रांनो, बीट या पिकाची लागवड आपण कशा पद्धतीने करायला हवी, तर मित्रांनो, बीट या पिकाची लागवड आपण दोन पद्धतीने करू शकतो. पहिली म्हणजे सरी पद्धतीने करू शकतो आणि दुसरी म्हणजेच याची लागवड आपण बेड पद्धतीने करू शकतो. मित्रांनो, तुम्हाला जर जास्तीत जास्त आपल्याला म्हणजे याच्यात फायदा घ्यायचा असेल तर आपण बेड पद्धतीने याची लागवड करू शकतो. तर मित्रांनो, आपण अमृत पॅटर्न ॲप नक्कीच फॉलो करा. तसेच मित्रांनो, चांगल्या उत्पन्नासाठी आपण बेडवर ड्रिपने याची लागवड करू शकतो. तसेच मित्रांनो, साधारण म्हणजे अंतर किती असायला हवे याचे, तर याचे जे अंतर आहे ते म्हणजे जवळजवळ आपण चार फुटाचे बेड घ्यायचे आहे आणि एका बेडवर जे पृष्ठभाग आहे, बेडच्या वरतीचा जो पृष्ठभाग आहे तो दोन फूट इतका पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला बेड बनवायचे आहेत. तर मित्रांनो, कमी खर्चात चांगल्या प्रकारे उत्पादन मिळवण्यासाठी तुम्ही अमृत पॅटर्न पद्धतीने शेणखत प्रक्रिया करू शकता आणि शेणखत केलेलं म्हणजे प्रक्रिया केलेलं शेणखत तुम्हाला बेडवर टाकायचं आहे. तर मित्रांनो, साधारणतः एक एकरसाठी आपल्याला एक ते दोन ट्रॉली इतके शेणखत घ्यायचे आहे. प्रक्रिया केलेले शेणखत तुम्ही टाकू शकता. तर मित्रांनो, तुम्ही जर हे प्रक्रिया केलेलं शेणखत दिलं तर तुमचं उत्पादन देखील वाढते. शिवाय तुम्हाला रासायनिक खताचा खर्च देखील कमी येतो, म्हणजेच रासायनिक खताची मात्रा कमी लागते. तर बीट या पिकाला इतर पिकांपेक्षा जे रासायनिक खत आहे ते खूप कमी लागते. मित्रांनो, जर आपल्याकडे खत जर अवेलेबल जर नसेल तर आपण पेरणी अगोदर एकरी सात ते आठ bag single super phosphate powder फॉर्ममध्ये फेकून द्यायचे आहे. तसेच मित्रांनो, आपल्याला ज्या वेळेस आपण बीट लागवड केली त्यानंतर आपल्याला खत व्यवस्थापन करायचे म्हणजे खत द्यायचं आहे, तर आपल्याला दहा सव्वीस सव्वीस एकरी एक बॅग द्यायची आहे. तसेच मित्रांनो, आपल्याला एका बेडवर दोन लिटर लावायचे आहे. एका लिटरने म्हणजेच पाहिजे तेवढं पुरेसं म्हणजेच पिकाला पाणी होत नाही, तर आपल्याला या ठिकाणी दोन लिटर लावायचे आहे, कारण जो बेडचा जो पृष्ठभाग आहे तो मोठा असल्यामुळे पिकाला आवश्यक तितके पाणी पोहोचत नाही. तर दोन लिटर लावणं म्हणजेच आवश्यक आहे. तर मित्रांनो, आपल्याला त्यानंतर बियाण्याची लागवड करायची आहे. तर बियाण्याची लागवड करत असताना आपल्याला याचं अंतर सहा ते सात इंच ठेवायचं आहे. तसेच मित्रांनो, लागवडीसाठी आपल्याला एकरी बियाणं किती लागते, तर मित्रांनो आपल्याला जवळजवळ एकरी बियाणं अडीच किलोपर्यंत आपल्याला लागते. तर मित्रांनो, बियाणाला खर्च हा जवळजवळ बावीसशे ते सत्तावीसशे रुपयेपर्यंत किलोप्रमाणे भेटतं आपल्याला मार्केटला. तर मार्केटमध्ये खूप क्र प्रकारचे बियाणं देखील उपलब्ध आहे. तर त्या व्हरायट्या कोणत्या आहे मी तुम्हाला पुढील प्रमाणे सांगते. तर मित्रांनो, जी व्हरायटी आहे मार्केटला ती टोपिको नावाची म्हणजेच ललित व्हरायटी आहे, ती खूप जबरदस्त व्हरायटी आहे, तर ती तुम्ही घेऊ शकता. तसंच welcome कंपनीची आर्मी व्हरायटी आहे, ती देखील खूप छान आहे. तसेच गोल्डन कंपनीची लालिमा व्हरायटी आहे, ती देखील तुम्ही म्हणजे सिलेक्ट करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही जर अशा पद्धतीने जर लागवड जर केली तर नक्कीच तुम्हाला चांगल्या प्रकारे फायदा होईल. तर रासायनिक खत दिले तर बीट या पिकाला विद्राव्य खत देण्याची जास्त आवश्यकता नाही आहे. तर मित्रांनो, आपल्याला जवळजवळ वेळेवर नियोजन करायचे ते म्हणजे फवारणी. तर आपल्याला अळी नियंत्रणासाठी या पिकाला एक ते दोन वेळेस फवारणी घ्यायची आहे. तसेच महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लागवडीपासून तर काढणीपर्यंत या पिकाला खर्च किती येतो. तर मित्रांनो, याच्यात बियाण्याचा खर्च, लागवडीचा खर्च, तसेच खत व्यवस्थापन, फवारणीचा खर्च पकडला तर आपल्याला एक एकरसाठी अठरा ते वीस हजार रुपये खर्च येतो. म्हणजेच पिकाच्या तुलनेत खर्च खूप कमी येतो. तसेच मेहनतीचं देखील म्हणजेच याच्यात श्रम खूप कमी असते. तर मार्केटला rate कमीत कमी आपण चाळीस रुपये किलो जर घेतले तरी आपल्याला जवळजवळ सत्तर ते ऐंशी रुपये किलो म्हणजे मार्केटला याचा rate असतो. आपण कमीत कमी चाळीस रुपये किलो घेऊया. तर एकरी याचं जे उत्पादन आहे हे दहा ते पंधरा टनपर्यंत आपल्याला मिळू शकते. तसंच साठ दिवसात याचे एकंदरीत साडेतीन तर चार लाख रुपये आपण उत्पादन घेऊ शकतो. तर मित्रांनो, आपण एकरी जर आपण मार्केटला याचं जे rate आहे किलोच्या प्रमाणे साठ ते सत्तर रुपये जर किलो आपण जर याचे भाव पकडले तर आपण नक्कीच साडेतीन तर चार लाख रुपये याच्यात उत्पादन घेऊ शकतो. आणि जवळजवळ म्हणजे जास्तीत जास्त कमीत कमी जर आपण चाळीस रुपये किलोप्रमाणे पण जर याचे rate पकडले किलोच्या भावाने तर जवळजवळ आपण अडीच ते तीन लाखापर्यंत एकरी उत्पादन नक्कीच मिळवू शकतो. तर मित्रांनो, कमी खर्चिक आहे, कमी कालावधी म्हणजे साठ दिवसात येणारं पीक आहे आणि इतर पिकाच्या तुलनेत कमी खर्चिक आणि कमी मेहनतीचं पीक आहे. तर मित्रांनो, तुम्ही चांगल्या प्रकारे याची लागवड करून चांगल्या प्रकारे बक्कळ पैसा कमवू शकता. तसेच मित्रांनो, जर इतर पीक जर बघायला गेले तर त्याला फवारणीचा खर्च हा खूप असतो आणि याची लागवड खूप कमी प्रमाणात असल्यामुळे याला बाराही महिने बाजारात म्हणजे चांगल्या प्रकारची मागणी असते. याचे rate जवळजवळ चाळीसच्या खाली जातच नाही. तर मित्रांनो, माहिती आवडली चॅनलला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.